राष्ट्रपती Droupadi Murmu फायटर जेट राफेलमधून झेप घेत आहेत. हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरून सध्या त्या उड्डाण घेत आहेत. तिथली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राष्ट्रपती Droupadi Murmu फायटर जेट राफेलमधून झेप घेत आहेत. हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरून हे उड्डाण घेतलं जात आहे. मुर्मूंनी याआधी सुखोई थर्टीमधून उड्डाण केलेलं होतं आणि त्यानंतर आज त्या फायटर जेट राफेलमधून झेप घेत आहेत. त्यांच्या या उड्डाणासाठी खास अशी तयारी सुद्धा करण्यात आलेली होती आणि उड्डाणापूर्वीची काही राष्ट्रपतींची ही दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. या दौऱ्यासंदर्भातले आणि या उड्डाणापूर्वीचे काही फोटो त्यांच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेले आहेत. राष्ट्रपती मुर्मू फायटर जेट राफेलमधून झेप घेत आहेत. हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरची काही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. उड्डाणाची संपूर्ण तयारी झाली आहे आणि काही क्षणात त्या झेप घेतील. राष्ट्रपती मुर्मूंचं यापूर्वी सुखोई थर्टी या लढाऊ विमानातून सुद्धा अलीकडेच उड्डाण झालेलं होतं. अंबाला हवाई तळावर या ऐतिहासिक क्षणाची आज सर्व तयारी पूर्ण झाली आहे. अवघ्या काही क्षणात त्या उड्डाण घेत आहेत. तिथलीही लाईव्ह दृश्य. राष्ट्रपती Droupadi Murmu आज हरियाणामधील अंबाला इथे राफेल विमानातनं उड्डाण करतायत. तर एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आसाममधील तेजपूर हवाई दल तळावर सुखोई तीस एम के I लढाऊ विमानामधून त्यांनी उड्डाण केलेलं होतं आणि त्यानंतर आज त्या हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरून उड्डाण करतायत. अधिकची माहिती जाणून घ्या तर रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, अगदी काही क्षणात आता मुर्मू राफेलची भरारी घेतील.
बिलकुल, राफेल हे तेच एअरक्राफ्ट आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये राफेलनं आपली कमाल दाखवली गेली होती आणि पाकिस्तानचे जे आणि पाकिस्तानमध्ये असलेले दहशतवादी अड्डे जे ते उद्ध्वस्त केले होते. आता त्याच राफेलमधून आपले सर्वोच्च नागरिक राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी उड्डाण घेतलेलं आहे. यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे की जे एअरफोर्सचे वेगवेगळी विमानं आहेत त्या संदर्भामध्ये यापूर्वी सुद्धा प्रतिभाताई पाटील यांनी सुद्धा हा कारनामा केला होता. आणि त्यानंतर या आता दुसऱ्या महिला आहेत राष्ट्रपती Droupadi Murmu की ज्या अंबाला एअरफोर्सच्या स्टेशनवरून राफेलमधून हे उड्डाण घेणार आहेत आणि त्यात अंबाला एअरफोर्स स्टेशनवर सुद्धा पोहोचलेल्या आहेत आणि तिथे त्यांना गार्ड ऑफ ऑनर हा सुद्धा दिला जाणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की यापूर्वी सुद्धा पहलगाममध्ये बारा एप्रिल रोजी ऑपरेशन सिंदूर जे आहे ते झालं होतं आणि त्यामध्ये राफेलने एक महत्वाची भूमिका जी ती बजावली होती. यामुळे काय होणार आहे तर यामुळे आपल्या आपल्या सैन्यांचं, आपल्या एअरफोर्सचं मनोबल जे ते वाढणार आहे. कारण महिला राष्ट्रपती आणि आपल्याला माहिती की ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा आघाडीवर ज्या होत्या त्या तीन महिला होत्या की ज्यांनी दहशतवादाचा पूर्ण बिमोड केला होता आणि दहशतवादी अड्डे जे आहेत ते उद्ध्वस्त केले होते. त्यामुळं त्या त्या सुद्धा महिलाच होत्या आणि त्यानंतर राफेलची कामगिरी करण्यात आली होती आणि आता सुद्धा या महिलाच आहेत राष्ट्रपती की ज्या राफेलमधून उड्डाण घेत आहेत.
रामराजे, या राफेलची जी कामगिरी होती ती फक्त देशातील नागरिकांनी नाही तर अवघ्या जगभरातील सुद्धा अनेकांनी पाहिलेली होती. या राफेलची विविध वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत?
राफेल हे एकतर की सर्वात हलकं आहे, दुसरं म्हणजेच की कमी उंचीवरून सुद्धा मारा करणारा आहे की जे शत्रूच्या रडारमध्ये राफेल येऊ शकत नाही. त्याचबरोबर आपल्यासोबत मोठा शस्त्रसाठा सुद्धा घेऊन जाण्याची जी क्षमता आहे ती राफेलमध्ये आहे. आणि तिसरं म्हणजे की टार्गेट जे आहे ते अचीव्ह करण्यामध्ये यशस्वी होते. आणि चौथा मुद्दा म्हणजेच की जे राफेलवर कोणत्याही एअरक्राफ्टला आतमध्ये आपल्या हद्दीमध्ये प्रवेश करू न देणं यासाठी पाकिस्तानने एक वेगळं कवच जे आहे ते निर्माण केलं होतं, तर ते सुद्धा भेदण्यामध्ये राफेलला यश मिळालं होतं. आणि एवढंच नाही तर राफेलचं जे नॉईज आहे, आवाज जो आहे तो सुद्धा येत नाही की त्याच्यामुळे शत्रूला राफेल कधी गेलेला आहे तिथे, कधी मारा केलेला आहे हे सुद्धा कळत नाहीये. त्यामुळे कमी वेळेमध्ये अगदी टार्गेटवर त्याचबरोबर हलकं असं हे विमान आहे आणि एकदम अचूक असा निशाणा करणार आहे. त्याच्यामुळे जे अड्डे नोटिफाय करण्यात आले की इथे दहशतवादी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम जे होतं ते राफेलने केलं होतं.
निश्चितच हा एक ऐतिहासिक असा सुद्धा एक क्षण आहे. हरियाणामधील या दौऱ्याच्या अनुषंगानं राष्ट्रपतींचा इतर कोणता कार्यक्रम नियोजित आहे का? हा उड्डाणाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसरा कोणता नियोजित कार्यक्रम आहे?
बिलकुल, हा उड्डाणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सध्या तरी राष्ट्रपतींच्या या दुसऱ्या कोणत्या कार्यक्रमाची माहिती मिळाली नाहीये, परंतु हा एकमेव कार्यक्रम तिथे होता की राफेलच्या उड्डाणाच्या संदर्भामध्ये त्या गेल्या होत्या. राफेलचा एकूण जो स्पीड आहे तो साधारणतः दोन हजार दोनशे बावीस प्रति प्रति तास असा हा स्पीड असतो. त्याचबरोबर राफेल जे आहे ते वेपन जे आहे ते नऊ हजार पाचशे किलो वेपन घेऊन जाऊ शकतं आणि त्याची राफेलची जी रेंज आहे साधारणतः साडेतीन हजार किलोमीटर अशी रेंज आहे. त्याच्यामुळे भारत आसपासच्या कोणत्याही देशावर जे आहे ते राफेलमधून हल्ला करू शकतं आणि त्यामुळे राफेल जे आहे ते आपल्या दलामध्ये शान आहे असे म्हणावं लागेल. आणि म्हणूनच नंतर आणखीन राफेलच्या संदर्भामध्ये आपण एमओयू साईन केलेला आहे आणि आणखीन राफेलची जी आहे ती मागणी करण्यात आली आहे.
रामराजे, राष्ट्रपतींनी एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा उड्डाण केलेलं होतं आणि त्यानंतर आज राफेलमधून त्या भरारी घेत आहेत. किती महत्त्वाचा एकंदरीतच हा संपूर्ण कार्यक्रम आहे?
बिलकुल, यापूर्वी सुद्धा सुखोई असेल किंवा इतर विमान जे आहेत तर त्यामधून सुद्धा राष्ट्रपतींनी जे आहे ते उड्डाण घेतलेले आहे. सात एप्रिल दोन हजार तेवीस ला असम इथं एअरफोर्स स्टेशनवर त्यांनी Sukhoi M K I fighter jet जे आहे त्याच्यामधून उड्डाण घेतली होती आणि सकाळी साधारणतः अकरा वाजता टेक ऑफ केलं होतं आणि त्यानंतर अकरा वाजून अडतीस मिनिटांनी लँडिंग सुद्धा झालं होतं. आणि त्यामुळं यापूर्वी सुद्धा Droupadi Murmu यांनी राष्ट्रपतींनी सुखोईमधून उड्डाण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे महत्वाचं म्हणजेच की राफेल राफेल जे आहे यापूर्वी सुद्धा दोन हजार वीस ला राफेल जे आहे ते अंबालामध्ये दाखल झालं होतं आणि तिथे साधारणतः पाच राफेलची विमानं जी आहेत ती ठेवण्याची तिथे क्षमता आहे. आणि अंबाला जे आहे, अंबाला आपल्याला माहित आहे की जिओग्राफिकली भौगोलिकदृष्ट्या आसपासचे जे देश आहेत, पाकिस्तान आहे किंवा इतर देश आहेत, तर त्याच्यावर थेट अंबालांचं जिओग्राफिकली महत्व याच्यासाठी आहे की आसपासच्या देशावर शत्रू देशाच्या जवळचं हे स्टेशन आहे, त्यामुळे कधीही कोणत्याही वेळी उड्डाण घेता येऊ शकतं आणि सहजपणे हल्ला जे आहे, अटॅक जे आहे करता येऊ शकतं. त्याच्यामुळं जिओग्राफिकली हे ठिकाण जे आहे ते सुद्धा महत्वाचं असणार आहे.
रामराजे, राष्ट्रपती मुर्मूंनी राफेल भरारी घेतलेली आहे. सध्याचे लाईव्ह दृश्य सुद्धा आपण दाखवतोय आणि हवाई दल तळावर नेमकी कुणाकुणाची उपस्थिती त्यासाठी पाहायला मिळतेय?
बिलकुल, राष्ट्रपतींचा हा दौरा असल्यामुळं आणि त्याचबरोबर या एअरफोर्स स्टेशनवरून हे उड्डाण घेतलं जाणार असल्यामुळं राष्ट्रपतींना फायटर प्लेनचं जे सूट असतं तर ते घालण्यात आलेलं आहे की त्याच्यामुळं आतमधलं जे वातावरण आहे, टेम्परेचर जे आहे त्याचा सुद्धा परिणाम होणार नाही. आणि त्याचबरोबर एअर चीफ मार्शल जे आहे मार्शल अमरप्रीत सिंह यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. तिथे गार्ड ऑफ ऑनर सुद्धा देण्यात आलेलं आहे त्यांना. आणि या संपूर्ण परिसरामध्ये कोणालाही मोबाईल नेण्यासाठी परवानगी देण्यात आलेली नाहीये. आणि या केवळ ज्यांचा जे स्टाफ आहे तिथला त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही प्रत्येकाचं ओळखपत्र तपासलं जाणार आहे. आणि ते डिफेन्स पर्सनलच्या शिवाय आणि डिफेन्स पर्सनल असेल तर त्या दिवशी ज्यांना अलाव करण्यात आलेला आहे त्यांच्याशिवाय इतर कोणालाही तिथे परवानगी देण्यात आलेली नाहीये. जेव्हा राष्ट्रपती तिथे दाखल झाले तेव्हा अंबाला एअरफोर्स स्टेशनवर air chief marshal Amarpreet Singh यांनी त्यांचं स्वागत केलं होतं आणि त्यांनीच तिथं राफेलपर्यंत त्यांना पोहोचवलं सुद्धा होतं.
निश्चित रामराजे, तुम्ही सोबत राहा. तर राष्ट्रपती Droupadi Murmu फायटर जेट राफेलमधून त्यांनी झेप घेतलेली आहे आणि ही भरारी घेण्यापूर्वीचा हा फोटो टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. तर दुसरीकडे लाईव्ह दृश्य आहेत. हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरून त्यांनी हे उड्डाण घेतलेलं आहे. राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी यापूर्वी सुखोई तीस या लढाऊ विमानामधून सुद्धा उड्डाण घेतलेलं होतं, झेप घेतलेली होती, भरारी घेतलेली होती. अंबाला हवाई तळावर या ऐतिहासिक क्षणाची संपूर्ण तयारी करण्यात आलेली होती आणि सध्याचे ही लाईव्ह दृश्य आहेत त्यांच्या या राफेल भरारीची.
तर राष्ट्रपती Droupadi Murmu आज हरियाणामधील अंबाला इथे दौऱ्यानिमित्त आल्या आणि राफेल विमानामधून त्यांनी उड्डाण केलेलं आहे. काही वेळापूर्वी त्यांचं या तळावर इथे स्वागत करण्यात आलं आणि शेवटचा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आसाममधील तेजपूर या हवाई दल तळावर सुखोई तीस एम के I लढाऊ विमानामधून सुद्धा त्यांनी उड्डाण केलेलं होतं आणि जवळपास दोन वर्षांनी आता राफेलमधून त्यांनी भरारी घेतली आहे. हरियाणामधील अंबाला हवाई दल तळावरून त्यांनी हे उड्डाण घेतलेलं आहे आणि अनेक अर्थांनी ही भरारी महत्त्वपूर्ण आहे, खास संदेश देणारी आहे. यास राफेलनं ऑपरेशन सिंदूर दरम्यान सुद्धा ऐतिहासिक अशी कामगिरी केलेली होती आणि त्याचमुळे एक विशेष असं प्रतीक त्याला प्राप्त झालंय.